13 वर्षीय मुलावर 20 वर्षीय तरुणाने अनैसर्गिक अत्याचार केल्याचा प्रकार पैठणमध्ये समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे.
सागर सुभाष पहिलवान असे संशयित तरुणाचे नाव आहे. पैठण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अहमदनगर जिल्ह्यातील एक 13 वर्षीय मुलगा पैठणच्या एका धार्मिक संस्थेत शिक्षण घेत आहे. त्याने शहरातील कुणाला तरी उसने पैसे दिले आहेत. बुधवारी रात्री सागर त्याला भेटला व पैसे देतो मिळवून असे सांगितले व मुलाला सोबत घेऊन गेला. गीता मंदिराच्या रस्त्यालगतच्या झाडीत नेत सागरने मुलावर अनैसर्गिक अत्याचार केला. ही गोष्ट कुणाला सांगितली तर मारून टाकेल अशी धमकी देखील दिली. मुलाने संस्थेत येऊन घडला प्रकार सांगितला. त्यानंतर पैठण पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार देण्यात आली. मुलाच्या तक्रारीवरून पोलिसांनी सागरविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. गुरुवारी त्याला न्यायालयात हजर केले असता 6 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.